तुम्हाला माहिती आहे का, आजकाल तोंड येण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो मोठ्या प्रमाणावर खूप वाढलेला आहे. बरेच पेशंट आमच्याकडे तोंडामध्ये अल्सरेशन झालं की तोंडामध्ये जखमा झाल्या म्हणून येतात. ह्यालाच मेडिकल टर्ममध्ये stomatitis असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा पेशंट काय करतात की तोंड आल्यावर पहिल्यांदा ॲलोपॅथी डॉक्टर्सकडे जातात. ॲलोपॅथी डॉक्टर्स त्यांना व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी झाली असं सांगतात व व्हिटॅमिन B12चं इंजेक्शन्स आणि टॅबलेट्स देतात. त्यामुळे पेशंटना एक माहिती असतं की तोंड आलं म्हणजे व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी झाली. मग बऱ्याच वेळा पेशंट काय करतात की तोंड आलं की वरच्यावर व्हिटॅमिन B12च्या गोळ्या खातात. मग त्याच्यामुळे अशी एक वेळ येते की वरच्यावर व्हिटॅमिन B12च्या गोळ्या खाल्ल्यामुळे ह्या गोळ्या त्यांना रिस्पॉन्स देत नाहीत, कारण त्या शरीराला यूज टू झालेल्या असतात. मग पेशंट काय करतात, आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथी डॉक्टरांकडे येतात. तर तोंड येण्याचं खरं कारण काय हे तुम्हाला माहिती आहे का? तर पोटामध्ये जेव्हा उष्णता वाढते, अतितीक्ष्णता वाढते किंवा पोटामध्ये पित्तदोष जेव्हा वाढतो तेव्हा तोंड येतं. म्हणजे काय, तर ही जी वाढलेली हीट आहे ती रक्तामध्ये जाते, जे रक्ताला खराब करतं व ती रक्ताद्वारे जेव्हा तोंडामध्ये येतात तेव्हा आपल्या तोंडामध्ये अल्सरेशन होतं. तर हे अल्सरेशन का होतं, तर याचं मेन कारण आहे ते म्हणजे अति उष्ण खाणं, तेलकट, तळलेले मसालेदार पदार्थ मोठ्या प्रमाणावर खाणं, पुरेशी झोप न घेणं, अति खारट, अति आंबट किंवा अति गोड आहाराचं सेवन करणं, ही सगळी कारणं आहेत ती म्हणजे तोंड येण्याला. ह्या तोंड येण्यासाठी एक उत्कृष्ट होमिओपॅथी मेडिसिन आहे, जे तुम्ही फक्त 2 दिवस घेतला तर तुमचं तोंड येण्याचं पूर्ण कमी होऊन जाईल, तेही एकदम नॅचरली. तर त्यासाठी काय करायचं आहे की होमिओपॅथी मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही borax 200च्या गोळ्या घ्यायच्या आहेत. ह्या गोळ्या तुम्ही सकाळी 15 गोळ्या, दुपारी 15 गोळ्या आणि रात्री 15 गोळ्या फक्त जिभेवर टाकून उपाशीपोटी चोखायच्या आहेत. ह्या borax 200च्या गोळ्या फक्त होमिओपॅथी मेडिकल स्टोअर्समध्ये तुम्हाला इझिली मिळू शकतात. ह्या गोळ्या काय करतात तर पोटातली उष्णता कमी करतात, त्याच्यामुळे संडास साफ होतं, पोटातली उष्णता बाहेर येतं व 2 दिवसात तुमच्या शरीरात जी वाढलेली उष्णता कमी झाल्यामुळे आलेलं तोंड हे कमी होतं. त्याचबरोबर तुम्हाला अति तिखट खाणं, अति उष्ण खाणं, तिखट, मसालेदार, चमचमीत पदार्थ खाणं, गोड कमी करणं, आंबट, खारट असे पदार्थ कमी खाणं आणि त्याचबरोबर पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. म्हणजे काय, हे आजार तुमच्या शरीरामध्ये वरच्यावर होत नाही. कारण तुम्हाला माहितीच आहे, आयुर्वेदामध्ये असं म्हटलं जातं की अति सर्वत्र वर्जते. म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही अति घेतला तर त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतोच. म्हणजे ते अति खाण्यात पण असू दे किंवा वागण्यात पण असू दे, ह्या दोनात जरी अति झालं तर आपल्या शरीराला ह्याचा कुठेतरी दुष्परिणाम जाणवतो. आपल्या शरीरामध्ये एखादा दोष बिघडतो आणि त्याचं रूपांतर होतं हे आजारात व आपण वरच्यावर आजारी पडू लागतो. तर नक्कीच तुम्ही borax 200 हे मेडिसिन घेऊन बघा. त्याचबरोबर आहार विहाराचं पालन करा, म्हणजे ह्या जे तोंड येण्याच्या वरच्यावर कंप्लेंट्स आहेत ते तुमच्या शरीरामधून पूर्णपणे कमी होतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.